कारवाई चुकणार नाही, गाडी तोडून टाकतो मी इथे. माझ्या गाडीचं सामान तुम्ही कशाला काढून घेता? माझ्या गाडीचं सामान तुम्ही कसं काढून घेता? आणि दंड तुम्हाला भरता म्हणता, काढलं ना ते काढू म्हणलं, मग परत दंड भरा म्हणता म्हणलं तुम्ही चुकीचं आहे. कोणतं चुकीचं काम आहे? प्रत्येक माणसाला गाड्याला तुम्ही का चोर बीर आहे, आतंकवादी आहे, का देशाच्या बाहेरचा माणूस आहे मी? मला तुम्ही सहकार्य
सोलापूर शहरात सात रस्ता परिसरात पोलिसांकडून बेकायदेशीर बुलेट सायलेन्सर व फॅन्सी नंबर प्लेटवर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. दरम्यान एका बुलेट चालकाने कारवाईला विरोध करत पोलिसांबरोबर चांगलीच हुज्जत घातली. त्यामुळे परिसरात एकच गर्दी जमली होती. माझ्या बुलेटचा सायलेन्सर तुम्ही का जप्त करताय? तुम्ही माझ्यासोबत आरोपीसारखं का वागताय? मी काय आतंकवादी, चोर आहे का? असं म्हणत तो वाहन चालक आरडाओरडा करू लागला.
कुठनं करून घेऊ? माझ्या गाडीचं सायलेन्सर चालतंय का? टायर चालतंय का? हँडल हुक चालतंय का? ते मला माहित नाही ना, गाडी बंद होती माझी. मी आता साहेबांना भेटल्यावर काय सांगितलं? तुम्ही काय सांगितलं?
आवाज खाली, आवाज खाली, आवाज खाली, आवाज खाली.
दंड कशासाठी? अहो, मला माहितच नाही ना. आता माझी चूक आहे, काढलं तुम्ही, काढलं ना मी इथं. काढलं ना मी इथं. तुम्ही काढा म्हणलं, अडवलं. तुम्ही अडवल्यानंतर मग काढलो का नाही?
आवाज मोठे.
आवाज मोठ्यानं नाही.
आपला काय वाद आहे का?
तुम्हाला सांगतो, एक मिनिट का? तुम्ही मोठ्याने बोलले म्हणजे कारवाई चुकणार नाहीये.
आवाज
कारवाई चुकणार नाही, गाडी तोडून टाकतो मी इथे.
ए, असं करू नका.
माझ्या गाडीचं सामान तुम्ही कशाला काढून घेता? माझ्या गाडीचं सामान तुम्ही कसं काढून घेता?
आता
आणि दंड तुम्हाला भरता म्हणता, काढलं ना ते काढू म्हणलं, मग परत दंड भरा म्हणता म्हणलं तुम्ही चुकीचं आहे. कोणतं चुकीचं काम आहे? प्रत्येक माणसाला गाड्याला तुम्ही घरात पेपरला डिक्लेअर केलं का तुम्ही?
हा, केलं, केलं.
पेपरला डिक्लेअर दिलं का?
हा, डिक्लेअर आहे.
पेपरला दिलं ना, मी गाडी रस्त्यावर घेऊन आल्यावर तुम्ही सांगितलंय.
ऑफिसला घ्या गाडी.
गाडी रस्त्यावर घेऊन आल्यानंतर सांगितलंय.
गाडी ऑफिसला घ्या.
आम्ही तुम्ही अडवला, अडवला, काढलं. जुना दंड आहे बघा, बघितलो.
वाद करू नका.
मी का चोर बीर आहे?
ओय.
आतंकवादी आहे?
आवाज
का देशाच्या बाहेरचा माणूस आहे मी? मला तुम्ही सहकार्य
शांत राहा.
अरे तुला बोलायचं नाही.
अहो,
चोर नाही का? आरोपी नाही कोणत्या गुन्ह्यातला?
मोठा प्रसाद मिळेल तुम्हाला. ऐका, ऐका.
मला अरे तुला बोलायचं नाही.
ऐका, ऐका.
काय? अरे तुला बोलायचं नाही.
नाही, नाही, नको आम्हाला.
चालू करा काळे.
गाडी कशाला?
तू चावी ले मेरी बस पकड़ चल, कोर्ट को दिखा चल.
चलो चलो, कोर्ट में चलो चलो, कोर्ट में.
सायलेन्सर काढा बोले, सायलेन्सर काढा, दंड देते जुना. आम्ही बोला कितना दंड भरलेला?
गाडी.
तेच म्हणाल तुम्ही, तेच म्हणाल तो. मग कशाला क्या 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 करायला हो? आवाज भरा ना, संपला ना विषय.
भाई, पहले मेरे को मालूमात नहीं है अगर वो बोला.
मालूमात नाही तर आवाज वाढला.
कायदा माहित नाही म्हणून लोकांना मारहाण करणार, परत म्हणणार का मला कायदा माहित नाही.
तुम्ही बोलायला आवाज तुम्ही वाढवला वाढवला.
त्या दंड भरून द्यायचा.
किती भरा दंड?
1000 रुपये दंड भरायचा.
जास्त 1000 रुपये दंड भरा, बाकी काय नाही. बरं.
रोज.
एवढं काय तुम्हाला कशाला वाद झाला असता ह्यो?
भरता तुम दंड करो.
नहीं है तो फिर बाद में आ जाओ उधर. जरूर पोलीस स्टेशन. बसा गाडीत, बसा त्या गाडीत त्यांच्याकडे दंड भरा.
घ्या, घ्या गाडी तुम्ही. काय मागायचं आमच्या गाडी घे. ए, तू मागे बस.
ते जाऊ देवा, साहेबाचं मला बोलणं झालं.
असं आहे. बरं बसा, ऐका, बरं बसा.
बोलणं झालं की नाही?
अहो, बसा म्हणतोय की तुम्ही इथं बोला थोडं, तुम्ही अडचण घ्या. ऐका, मी एक सांगतो तुम्हाला तुमच्या फायद्याचं. तुम्ही.